मी आपल्याला एका मोठ्या संघर्षानंतर तुमच्या समोर येतोय मी आज जो काय पूर्वी इन्सिडेंट झाला त्याच्यावर भाष्य करणार नाही त्याच्यावर मला एक शब्दही मी विचार विचार करणार नाही परंतु या घटनेचा गैरफायदा घेण्याचा आणि आपलं इच्छित उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न शहर मध्येचे आमदार देवेंद्र देवें देवें कोटे साहेब ही वस्तुस्थिती कशी सत्य आणि बरोबर आहे हे या जनतेच्या न्यायालयात मी आपल्या समोर येतोय का करतायत असं करण्याची त्यांची गरज का बसली या सगळ्या प्रश्नाच्या उत्तराला मी आपल्या समोर जायला तयार आहे तेव्हा पहिला प्रश्न असा आहे छत्रपती शिवाजी शाळेच्या संशिक्षण संकून हे स्थापन पासष्ट वर्ष झाले आणि पासष्ट वर्ष झाले मी आता सातवा अध्यक्ष आहे अध्यक्ष येत असतो आणि जात असतो संस्थेच्या निवडणुका गुप्त मतदान पद्धतीने होत असतो तेव्हा मी उद्या निवडणुकीत पराभूत झालो तर मी त्या संस्थेचा अध्यक्ष राहू शकत नाही मग समजा माझ्यात माझ्यात काय दोष असतील किंवा माझ्यावर काय आरोप असतील माझ्यावर काय गुन्हे असतील किंवा माझ्याबद्दल काय तक्रारी असतील त्यांच्यात किंवा मला संपवायचं असेल त्यांना तर ते मला संपू शकतात पण मला समाधाला नाही समाजाची संस्था नाही संस्था समाजाची आहे मनोहर समाटीची नाही मनोहर समाटी आज आहे ना उद्या नाही जखम हरगटाला आणि इंजेक्शन पकडायला का देतात तुम्ही करा ना माझ्यावर काय कारवाई करता येईल ते करा मी कुठे दोषी असेल मी कुठे सापडलं असेल तुम्हाला तर निश्चित मला तर तुम्ही कारवाई करा लोकशाही आहे तुम्हाला तो अधिकार आहे योगेश पवार अधिकार आहे देवेंद्र साहेबांना अधिकार आहे आणखीन कोणी असतील त्यांच्या बरोबर त्या सगळ्यांना अधिकार आहे जर मी जनहिताच्या विरोधात कुठे वाटलो असेल आणि जनहिताच्या विरोधात काही कृत्य केलं असेल तर मला चौकशी अपेक्षा करा मला काय हसराव द्या काय अडचण पण समाजाची संस्था तुम्ही कसं होता जे लोकशाही पद्धतीने तिथं निवडणूक होतात गुप्त पद्धतीने मतदान निवडणूक होत आहे आणि त्या संस्थेला तुम्ही टार्गेट का केलं तिथे प्रशासन नेमण्याची तुमची भूमिका कायसाठी तर तुमच्या पोटात लपलेला जो रोग आहे संभाजीराव शिंदे प्रशाला तिला धर्दर लागली आहे आणि ती जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही माझी संस्था संपवतो मुळात संभाजीराव शिंदे प्रशाला शासनाचा तीन किलोमीटरचा नियम तोडून एका शाळेच्या जवळ दुसरी शाळा तीन किलोमीटरच्या काढता येत नाही तर ती बेकायशी तुम्ही इथं ट्रान्सफर केली बेकायशी केली शाळा इथं आणली आणि ती शाळा तुम्ही इथं चालवता आता त्या शाळेला घरघर लागल्या ला विद्यार्थ्याची स्पर्धा आहे शैक्षणिक स्पर्धा आहे आणि मग या स्पर्धेला सामोरं जात असताना तुम्ही कमी पडता आणि तुम्हाला कमी पडत असतात म्हणून माझी शिवाजी बंद छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची शाळा बंद पाडतात गेली पासष्ट कशी मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे आमचं समाजाचं अस्तित्व आहे गोजन आहे अशा शाळेला तुम्ही तु। तु संपवण्याचा जो गाठ घाटाने प्रजातन्यावर आणि कोणाला नेमताय अशासकीय मंडळ नेमका कोण आहे नावं सांगितलं आश्चर्य वाटेल असलं समाजाचे समाजसेवक तरी नेमा ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात काम करतायत आपण कुणाला नेमताय कोणत्या लोकांना नेमताय लो कशासाठी शाळा संपवत आहे माझी विनंती आहे आप आपल्याला आणि आमदार साहेबांना विनंती आहे जर या संस्थेत काय भ्रष्टाचार असेल या संस्थेचं काय बेकशीर काम असेल या संस्थेनं काय शासनाचा निधी लुटला असेल तर चौकशी करा विना चौकशी प्रशासक नेमायचं ने कायदा कायदेच का नाही विना चौकशी मला नोटीस द्या संस्थेला नोटीस द्या किंवा तुम्ही हे बंद बेकैशन केलं ते वेकेशन केलं असं काही नोटीस द्या डायरेक्ट तुम्ही प्रशासक नेमण्याची कारवाई करतायत आणि मुख्यमंत्र्यांचं गैरसमज करून देत आहेत माझ्याबद्दल दे काय त्यांच्याकडे त्यांच्याकडे का जे पुरावे असतील आरोप असतील माझ्याबद्दल आरो काय कोणी असतील तर आणि माझ्यावर गुन्हे दाखल केले ते योगेश पोहोचवीस गुन्हे पंचवीस गुन्हे माणसाचे चौकशी केली त्यांच्याकडे की एका माणसाला वकील आणि एवढे गुन्हे दाखल करण्याचं कारण काय ते देऊ शकले नाही तुमचं चौकशी चालू पण हा भाग सुगून ते आहे ह्या भागाशी मी बोलणार नाही तर पण प्रश्न असा आहे मराठा समाजसेवा मंडळ ही संस्था मनोहर सपाटीच्या बापाची नाही मनोहर सपाटीची ही संस्था नाही ही संस्था सामाजिक आहे चॅरिटेबल आहे तिला नियम आहे तिला घटना आहे कायदा आहे आणि घटनेप्रमाणे काम करत वृत्तपतीने पाच वर्षांनी निवडणुका होत आहे कुठली लोकशाही तो पुन कशा पद्धतीने तुम्ही लागले आणि कसा सूड घेताय माझा सूड घ्यायचा मला गोळी घाला मला गोळी घाला मी घ्यायला तयार आहे पण तुम्ही हे कशासाठी करताय पाच हजार विद्यार्थी शिकतायत पाचशे कर्मचारी आहेत या सगळ्यांच्या पोटात पाय मारणार तुम्ही या सगळ्यांसाठी आम्ही जनतेच्या न्यायालयात माझी कोटे साहेबांना विनंती आहे कोटेसाहेब राजकीय राजकीय स्पर्धा जरूर करा आम्ही तुमच्या विरोधात हरकलो हाँ, तर मान्य करतो तुम्हाला जे करता येईल ते आमच्या विरोध करा राजकारणात आम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही पण तुमची संस्था जिवंत ठेवण्यासाठी आमच्या शिवाजीला मारू नका संभाजी शिंदे प्रसादाला जिवंत ठेवण्यासाठी शिवाजीला मारत असाल तर हा मनोहर सपाटी प्राण्याचा बळी द्यायला तयार नाही असं नाही झालं लोकशे मेळा मला पण हे नाही का नाही प्रत्येकाला मृत्यू आहे का नाही मग माझी अशी विनंती आहे त्यांना की आपण दिलेलं पत्र ताबडतोब परत घ्या एकतर ते अशा पद्धतीची कारवाई करू नका जर तुमची काय तक्रार असेल संस्थेनं काय निकेशन केलं असेल संस्थेचं काय Uh, सरकारचं नुकसान केलं असेल तर तुम्ही निश्चितपणे चौकशी लावा चौकशी करा काय आमच्याकडे घोटाळा असेल काय असेल तर तुम्ही पण प्रशासक नाही म्हणत चार्टी कमिशनरची यासाठी ऑथॉरिटी आहे चार्टी कमिशनर कडे रिपोर्ट जातो चार्ट कमिशनर चेंज रिपोर्ट जातो चार्ट कमिशनर ते हजर आहेत जे त्यांच्याकडे तक्रार करतात ते सगळे चॅरिटी कमिशनकडे हजर आहेत चॅरिटी कमिशन हे न्यायालय आहे त्यांनी निर्णय घेतला न्यायालयानं उद्या सपाट्यानं बाद करा बाद होतील सपाटी चॅरिटी कमिशन कडे जा ना, ना। सत्तेचा गैरउपयोग करू नका तुमच्या आमदारकीचा दुरुपयोग करू नका अशी माझी त्यांना विनंती आहे या साहेब थांबले नाही तर आम्ही जनआंदोलन उभा करू दाक्षिणिक उपक्षम करू लोकशाही मार्गाने कारण आम्ही दरंगे साहेबांना भेटलो संघर्षोत्तम दरंगे साहेबांना भेटलो त्यांनी सांगितलं लोकशाही मार्गाने त्यांच्या समोर तुम्ही आपला आवाज उठवा न्याय मागा आणि म्हणून आम्ही देवेंद्र कोटे साहेबांकडे याचा न्याय मागतोय की लोकशाही मार्गाने आम्ही पोलिसांची परवानगी घेऊन त्यांच्या दारासमोर त्यांच्या ऑफिस समोर रोजचं लाक्षणिक उपोषण म्हणून उपोषण अशा प्रकारची योजना आमची तयार आहे आम्ही या पद्धतीनं आंदोलन करू खोटेसाहेबांना थांबावे अशी हा दुरून विनंती करतो माझी शिक्षा समाजाला देऊ नका मला शिक्षा द्यायला तुम्ही समर्थ आहात तेव्हाही द्या आणि तुमची शिक्षा घ्यायला मी समर्थ आहे तेव्हा अशा पद्धतीचा गैरफायदा करू नये याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे कायदा हातात का घडून अशा पद्धतीनं आंदोलन माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे हा दूर मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आंदोलन चालू असं असताना मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन झालो आहे उद्या जा संघर्ष युद्धा साहेब मुंबईला नेते आहेत सत्तावीस पासून आणि मु, मुंबईला लाखोच्या संख्येनं लोक चाललेत अशा वेळी तुम्ही अशा परिस्थितीत परत तुम्ही मराठीची एक संस्था नेमत करताय मराठीची संस्था संपवत आहे म्हणजे मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की अशा चुकीच्या लोकांचा ऐकून काही कारवाई करण्याची भूमिका घेऊ नये अशी विनंती करतो मी 嗯。